लाडकी बहिणीचा जिल्हाधिकारीवर मोर्चा. पैसे येत नसल्याने लाडकी बहिणींना जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी महिलांनी आज बुलढाणा जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे. 2 महिन्यापासून पैसे येत नसल्याने महिलांनी संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. आज खामगाव तालुक्यातील महिलांनी ओबीसी महासंघाचे गणेश चौकसी यांच्या नेतृत्वात प्रतिज्ञापत्र आणि तक्रार देऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर गाठले. जिल्हाधिकारी व जिल्हा महिला बाल कल्याण अधिकारी यांना निवेदन देऊन एक एक महिन्यात दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा महिला सह ओबीसी महासंघाने दिला आहे.
तालुका खामगाव येथून आलेले आहे. माझा 2 महिने झाले लाभार्थी असून सर्व लाभ सर्व महिलांना मिळाला, पण आम्हाला मिळाला नाही. आम्ही 30,000च्या पेक्षा जास्त महिला आहेत. केवायसी केलेली असून तरी सुद्धा आमची हप्ता पडला नाही. सरकारी कर्मचारी नाही आहे, कोणी नोकरीवर सुद्धा नाही आहे आणि फोर व्हीलर गाडी सुद्धा नाही आहे, तरी आमचा लाभ थांबवला गेला आहे. तो लाभ
11 जानेवारीला आम्ही खामगावमध्ये लाडक्या बहिणीचं शिबिर, मार्गदर्शन शिबिर घेतलं होतं. त्याच्यामध्ये असं कळालं की नोव्हेंबरपासून भरपूर लाडक्या बहिणींचे पैसे आलेले नाही आहेत. त्यांनी केवायसी करून सुद्धा. याचं कारण एकच झालेलं आहे की शासनानं केवायसी साईटवर ज्या ज्या महिला लाभार्थी महिला आहेत त्यांच्यावर सरकारी कर्मचारी असं लिहून येते. ते लिहून आल्यामुळे यांचे पैसे यांना मिळाले नाहीत. तेच आम्ही जिल्हाध्यक्ष साहेबांना विनंती करण्यासाठी गेलो होतो की साहेब, त्याची तपासणी करा आणि असं का होते, त्या बहिणीच्या लाडक्या बहिणीसमोर सरकारी कर्मचारी लिहून काय येते याची चौकशी करा. आणि सर्व जे आमच्यासोबत आलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या मजूर वर्गातल्या आहेत, संसारातले आहेत आणि कोणी सरकारी कर्मचारी नाही, कोणाकडे फोर व्हीलर नाही. सगळे 2.5 लाखाच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न आहे आणि त्या महिलांना गरज आहे. त्यांनी मागितलं नव्हतं, शासनाने त्यांना दिलं, तर शासनानं आता त्यांचं बंद करू नये आणि त्यांना 1500 रुपये जो महिना मिळत आहे तो योग्य रीतीने पोहोचवावा आणि ज्या केवायसीमध्ये चुकी झाल्या असतील त्याची परत एक महिना मुदत द्यावी केवायसी करण्यासाठी, ही आम्ही मागणी केलेली आहे की शासनाच्या लाडकी बहीण हिचे पैसे कोण रोखले आणि तिच्या साईडवर सरकारी कर्मचारी लिहून काय येते हा शासनाचा प्रश्न आहे आणि शासनाने याची चौकशी करून जेही लोक अपराधी असतील त्यांना दंडित करायला पाहिजे.